आज आपण देवीला साडी कशी नेसवायची ते बघणार एक वेळ होता म्हणून मी साडी कशी नेसवायची त्याबद्दल एक व्हिडिओ करून टाकतोय व्हिडिओ आवडला सगळ्यांनी लाईक करा शेअर आणि सबस्क्राईब करा त्यासाठी देवीचा मुखवटा मी आता तयार करून घेतलेला आहे मळवट भरून घेतलेला आहे देवीला सजवून सुद्धा घेतलेलं आहे आता सगळ्यात आधी दे आपण देवीला साडी नेसून घेऊया आता साडीला जी साडी नेसवायची तिला आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं हळदी कुंकू लावताना लावायचं जेणेकरून ते आपल्या बाजूनी लावायचं आता सगळ्यात आधी साडी पूर्ण उलगडून घ्यायची आई मला नेहमी मदत करत साडी नेसवायला ती सुद्धा आता आहे साडी उलगडून घेतल्यानंतर उजव्या बाजूला पदर येईल अशा पद्धतीने साडी एका साईडला काढून घ्यायची आणि डाव्या बाजूपासून मिऱ्या चालू करायच्या आता या मिरा जुळून पिन करून घेतलेला आहे आता ह्या बाजूची जी साडी आपण जिथून मिरा सुरू केलेल्या तो पदर देवीच्या मागच्या बाजूने घ्यायचा मिऱ्यांची पोझिशन वरच्या बाजूच्या सुद्धा आपल्याला पाहिजे तसे आपण घेऊ शकतो जेवढं खाली पाहिजे खाली किंवा वरती पाहिजे असेल तर आपण इथपर्यंत सुद्धा घेऊ शकतो आता मी इथपर्यंत घेतले हे पोझिशन सेट केल्याच्या नंतर दोरीच्या साह्याने ही साडी पूर्ण मागच्या बाजूला कमरेला बांधून घ्यायची बांधताना टाईटच बांधायची जेणेकरून ह्या मिऱ्या ज्या आहेत त्या सुटणार नाही आणि ही जी साडीची वरची बाजू आहे एक्स्ट्राची ती ब्लाउजच्या आतमध्ये कुठेही आपण लपवू शकतो किंवा सेट करू शकतो म्हणजे ती दिसणार नाही इथपर्यंत झाल्याच्या नंतर आता आपल्याला पदराची बाजू सेट करून घ्यायची जो आपण उजव्या हाताला सोडलेला पदर आहे तो देवीच्या मागच्या बाजूनी घेऊन खांद्यावरती द्यायच आहे देऊन झाल्याच्या नंतर आता इथे पिन लावून घ्यायची एक आता एवढं झाल्याच्या नंतर ही जी एक्स्ट्राची साडीची बाजू आहे ती या ठिकाणी पिनअप करून घ्यायची अशी खालून आता ह्या ज्या पिना लावून घेतल्या होत्या वरती एक्स्ट्राच्या ह्या पिना काढून घ्यायच्या जागी झाली गाळू मांढराची हवा सुखली गर डोंगराची जागी झाली गाळू मांढराची हवा सुखली गर डोंगरा i जागी झाली काळू मांडराची आवा सुकली गार डोंगराची जागी झाली काळू मांडराची आवा सुकली गार